नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. मंडळी, आज आहे मंगळवार आणि उद्या आहे बुधवार. लग्न आहे उद्याचं आणि प्रवास हा जवळजवळ मला असं वाटतं पंधरा तासाचा प्रवास त्यांनी सांगितलेला आहे की पंधरा तास लागतील जायला. त्यामुळे मी माझं जाणं कॅन्सल करते. आरविशला घेऊन एवढा लांब जाणं मला शक्य नाही आहे, म्हणून फक्त बाई आणि बाई आणि पप्पाच तर लग्नाला जाणार आहे. मी कॅन्सल केलं आहे, भाऊ पण जाऊ शकत नाही. ॲक्च्युली भाऊनी ठरवलं होतं की लग्नाला जाईल, हळदीला जरी यायला नाही जमलं तर लग्नाला भाऊ येण्याचा प्रयत्न करत होता. पण भाऊनी पण ऐकलं की पंधरा तासाचा प्रवास आहे, मग त्यासाठी भाऊ पण बोलला नाही तुम्ही म्हणजे बाई आणि पप्पा <laughs> सांगितलं की तुम्ही जोडी जाऊन या, आम्हाला काही ते बघ गेट बघ गेट बघ वरती जायची आपल्याला थांब. आणि मग त्यासाठी आणि लग्न खूप लांब आहे, एवढ्या लांब त्या लोकांनी बस वगैरे म्हणजे ट्रान्सपोर्टची त्यांनी सगळी सोय केलेली आहे, पण एवढ्या लांब लहान लहान बाळांना घेऊन जायचं बरोबर नाही आहे. आणि प्रवास पंधरा तारखा पंधरा तासाचा, परत येताना पंधरा तास, म्हणजे हा प्रवास जवळजवळ हा जो प्रवास आहे तो तीस तासाच्या वरती प्रवास होणार. आणि बाकी लग्नाचं टायमिंग, एवढं टायमिंग आरविशला बाहेर घेऊन जाणं किंवा विधा माऊ या सगळ्या गोष्टी, मग त्यासाठी मग आम्ही कॅन्सल केलंय सगळ्यांनी जायचं. हे पप्पा आणि बाई जातील आणि येतील ते, पण आम्हाला शक्य नाही जाणं. आणि तसं सांगे म्हणजे काकू स्वतःच बोलली आम्हाला की बाई खूप लांबचा प्रवास आहे, पोरांचे हाल होतील, त्यामुळे हा चान्स घेऊ नका. तुम्हाला रिसेप्शन आहे, त्याच्यानंतर हळदीचा कार्यक्रम ठेवला आहे, तुम्हाला जेवढं एन्जॉय करता येईल तेवढं इकडे एन्जॉय करा, पण लग्न खूप लांब आहे, उगाच तुमच्या मुलाचे हाल होतील असं काकूनी मला डायरेक्टली सांगितलेलं आहे. कारण आपल्यापेक्षा मोठ्या माणसांना जास्त समजतं. आणि आरविश मला जरा आहे. आणि मंडळी, आज सकाळी मी उठले, आंघोळ वगैरे झाली माझी. आरविशला आंघोळ नाही घातली अजून, कारण थंडीचं वातावरण आहे, त्यामुळे थोडं दुपार होऊ देते मग आंघोळ घालते. पण एक म्हणजे इगतपुरीमध्ये ऊनच नाहीये, नुसतं ढगाळलेलं वातावरण आहे आणि बिलकुल ऊन नाही, कपडे पण सुकत नाही आमचे. आरविशचे म्हणजे स्वेटर वगैरे धुतलं होतं ते पण सुकलं नाहीये. तर असं चालू आहे, बाई कपडे धुत आहेत तिकडं आणि मी काहीच काम नाही केलेलं. खरं जे आहे ते तुम्हाला सांगते. मी आरामच करते, म्हणजे आराम म्हणजे तुम्ही बघताय काल मी आले तिकडे हळदीला गेले, हे सगळं माझं चालूच आहे. त्यामुळे मग असं आहे, मी आज काहीच काम नाही केलं. उठले, मस्त नाश्ता केला, आंघोळ केली, छान फ्रेश झाले आणि आता आरविशला थोड्या वेळात आंघोळ घालेलच. तर मग चला थोड्या वेळात भेटते तुम्हाला. मंडळी, मला लास्ट टाइम कमेंट्स होती की आरती तुझ्या घरातले जे तांबे पितळाचे भांडे ते आम्हाला दाखव, आम्हाला बघायला खूप आवडतील. तर म्हटलं ठीक आहे चालेल, कारण लास्ट टाइम तर मला वेळ नाही मिळाला त्या सगळ्या गोष्टी करायला, पण मग आज आहे तर म्हटलं दाखवून देते, थोडा टाइम आहे माझ्याकडे तर. आणि आमच्याकडे पाणी आलेलं आहे, दुपारी बरोबर या वेळेला पाणी येतं, तर मग पाणी एक साईड बाय साईड पाणी भरायचं पण काम चालू आहे. आणि जड आहेत हंडे खूप. तर तुम्हाला मी दाखवते. बाईंनी मस्त स्वच्छ हे इकडे इकडे बाईंनी मस्त स्वच्छ हे भांडे घासले आहेत आता आणि हे पिण्यासाठी बाई भरून ठेवतात. तर असे आमच्याकडे चार हंडे आहेत आणि हे हंडे माझ्या आईने घेतलेले आहेत. एक, दोन, तीन. हे हंडे जेव्हा घेतले तेव्हा मला आठवतंय चांगलं जरानी. मी म्हणजे पहिली, दुसरी, तिसरीला असेल, तर जेव्हा जेव्हा ती म्हणजे भांडे घ्यायची तेव्हा आम्ही तिच्यासोबतच असायचो. हा हंडा पण तिने घेतलेला आहे, हा हंडा पण तिच्याच हाताचा आहे.
धुवायचं ते.
धुवायचं होतं. हा हंडा पण तिच्या हाताचाच आहे.
स्वतःच बघायला लागेल.
आणि अजून वरती पण आहे, इकडे पण आहे हे भांडे. याच्यामध्ये ही कळशी पण आहे, ती तांब्याची कळशी आहे.
खाली खाली.
बाईंनी अजून घासून आणलेत भांडे. तर हे पण एक, याला काय बोलता बाई?
तुला म्हणतात बाई आपल्या भाषेत.
तपिलं. तपिलं, याला तपिलं बोलतात. आणि हे तपिलं आहे. हे पण हे पण घेताना मी माझ्या मम्मी सोबत होते. मला खूप चांगल्या तऱ्हेने हे प्रत्येक भांडे आठवत आहेत. आणि प्रत्येक भांड्यांवरती जे नाव दिलेलं आहे ते सिद्धार्थ बाळू कर्डक नाव आहे. आणि हा बघा कधी घेतलेला आहे माहितीये का? चार अकरा नाईन्टी सेव्हनला घेतलेला आहे हा. हा मला आठवतोय चांगल्या तऱ्हेने, नाईन्टी सेव्हन म्हणजे मी किती वर्षाची असेल? पाच पाच सहा सात वर्षाची असेल मी तेव्हा. आणि याच्यावरती बघू काय नाव आहे. याच्यावरती नावच नाही वाटतं. नाही, याच्यावरती नाव नाहीये. याच्यावरती पण नसेल मग. याच्यावरती नाव आहे, याच्यावरती नाहीये. हे दोघं जणांचा सेट आहे आणि त्याचा पण सेट आहे. अजून एक हंडा होता पण तो हंडा तो काहीतरी खराब. अजून एक असा हंडा होता तांब्याचा आणि हा पूर्ण सेट होता, पण तो हंडा ना फुटला होता, तर त्यामुळे मम्मीने तो चेंज केला. आणि या व्यतिरिक्त आहे ना माझ्या मम्मीने छोटे छोटे तांब्याचे जे काय बोलतात त्याला, तांबे असतात, तांब्याचे तांबे असतात ना, ते घेतलेले होते. जवळजवळ ते तांबे माझ्या आमच्या घरामध्ये बारा तेरा आहेत. त्याच्यात छोटे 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 सगळ्या अशा तवल्या असतात त्या पण आहे. आणि बाकीचे अजून खूप सारे भांडे आहेत. माझ्यासाठी तांब्याचा असा छोटासा हंडा पण आहे. तो हंडा इथे नाही, मला वाटतं तो याला असेल, कल्याणला असेल, या घरामध्ये नाही तर कल्याणच्या घरी असेल. एवढा छोटा, त्याच्यावरती माझं नाव पण लिहिलेलं आहे. आणि आम्ही जेव्हा तिकडे राहायचो तर मम्मी पाणी वगैरे भरायची, तर मी माझ्या मम्मीसोबत पाणी भरायचे. तर मम्मीने मला छोटे छोटे हंडे घेतलेले. अजून हे दोन पण हंडे, त्याच्यावरती पण माझं नाव लिहिलेलं आहे. ते वरती आहेत, खूप वरती आहेत म्हणून जाऊ दे. पण मग हे सगळे हंडे तुम्हाला दाखवले मी. तर हे माझ्या घरातली तांबे पितळ्याची भांडी आहेत आणि ते मी तुमच्यासोबत शेअर केले. मला कमेंट्स होत्या म्हणून मी तुम्हाला हे शेअर केलेत. तर ठीक आहे, चला, कसे वाटले आमच्या घरातले भांडे? आणि हो, बाई यांना स्वच्छ करत असतात म्हणून तेवढे छान दिसतात, कारण ह्या गोष्टी घरामध्ये असेल ना तर ह्या मेंटेन ठेवणं पण खूप गरजेचं आहे, त्यांची स्वच्छता ठेवणं पण खूप गरजेचं आहे. की असं नाही की घेतलं नाही का साईडला ठेवून दिले तर मग ते काळे पडणार, त्यांचं जी चमक असते ती त्यांना येणार नाही. पण वेळोवेळी त्यांना घासत राहिलं, स्वच्छ करत राहिलं तरच ते मेंटेन ठेवल्या जातील. तर ह्या गोष्टी अशा आहेत ना की दिसायला खूप छान दिसतं पण त्या सांभाळाव्या पण लागतात तशाच, त्यांची स्वच्छता पण तशीच करावी लागते. म्हणून ह्या गोष्टी लवकर कोणी आता खरेदी करत नाही. पण जे म्हणजे जुने लोक होते त्यांच्या घरामध्ये तुम्हाला सगळ्या असे तांबे पितळाचेच भांडे भेटतील. तर मग आमच्या घरात पण आहे, माझ्या मम्मीला खूप आवड होती ह्या सगळ्या गोष्टींची. तर ठीक आहे, कसे वाटले भांडे माझ्या घरातले मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. ठीक आहे, भेटते थोड्या वेळात तुम्हाला. इकडे पप्पा झाडांना पाणी देत आहेत आणि तुम्ही बघू शकता इकडे शेवंती पण आहे आणि अजून त्या साईडला एक शेवंती तिथे खूप छान फुलली आहे. आंब्याचं झाड बघा मस्त वाढतंय, तिकडे काशी तुळस आहे आणि पप्पा मस्त झाडांना पाणी देत आहेत. इकडे कपडे आहेत म्हणून दिसत नाही, नाहीतर मागच्या लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवलेलं आहे. नारळाचं झाड आहे, हे एक आंब्याचं झाड आहे, दोन आहेत. पप्पा ते पेरूच आहे ना,
हम्म.
जास्वंद आहे, हे मेहंदीचं पण झाड आहे इथे, हे पण जास्वंदाचं आहे. हे कसलं आहे पप्पा?
फुलाचं आहे ते.
नाही नाही, हे हे साईडचं ते ज्वारीसारखं दिसतंय मला.
हे
हा
बांबू आहे, बांबू, लोटस बांबू.
बांबू आहे, अच्छा.
ऐ नदी ये इकडे.
हा नारळ आहे आणि हा नारळ आमच्या घरामध्ये आलेला तोच आहे ना पप्पा? हा ते मोठा झालाय तो. तुम्ही फुलं बघू शकता किती छान आले आहेत ते. हे पण आहे चांदणीची फुलं, छान दिसत आहेत. आणि मला मंडळी तुम्हाला विशेष करून दाखवायचे, ही शेवंती बघा किती छान फुलली आहे, खूप छान वाटते, खूप सुंदर फुलली आहे शेवंती. इकडे तुम्ही बघू शकता किती छान फुलली आहे, खूप सुंदर. अजून फुलेल ना बाबा, मोठी फुलं होतील ना हिची अजून?
आवडलं का?
एवढीच आहे का ही छोटी शेवंती आहे?
हातातून घे ग, डोळ्यात जाईल त्याच्या.
मंडळी स्वयंपाकाची तयारी चालू आहे, वरण भात आणि सोबत आम आरविशच्या आंघोळीला पाणी ठेवले, म्हणजे गिझर ना लावलं, असं पाणीच तापून घेते, जास्त नाही तापवायचं, थोडंसंच आहे तर त्यामुळे. आणि भात घातलाय, तुम्ही बघू शकता इकडे भात होतोय आणि इकडे मी वरण लावलंय आणि भेंडीची भाजी बनवते. चला, आ बाईंचं सकाळपासून कामच चालू होतं, म्हटलं ठीक आहे चालेल थोडीफार मदत आपली, जास्त काही नाही, फक्त वरण भाताचा कुकरच लावला, बाकी काही नाही केलं.
तर ठीक आहे. आणि विशालचा फोन आला होता मला, तर मग आता विशाल पण आहे, बोलतात कधी येते कधी येते, मला करमत नाही आहे. तर मग बघू, आज संध्याकाळी माझा प्लॅन आहे जायचा. तर मग चला, जसं काय असेल तसं तुमच्यासोबत शेअर करेल. मग दुपारचं तर झालं आहे जेवणाची वेळ आणि पाणी आलं होतं, बाई काम करत होतं, मग मी वरण भाताचं कुकर लावून घेतलं, असं चालू आहे. तर मग थोड्या वेळात भेटते तुम्हाला. मंडळी दुपारचे वाजले आहेत तीन साडेतीन होत आले. दुपारचं जेवण झालं आमचं आणि मी आरविशला आंघोळ घालून पहिले झोपून दिलं. वरण भात थोडा भरवला, थोडासा खाल्ला, थोडा नाही खाल्ला, असं चालू आहे त्याचं खूप. म तुम्ही म्हणाल Aarvish नेहमी सांगत असते आरती मस्ती करते मस्ती करते, पण माझं बाळ खरंच खूप नटखट आहे, खूप मस्ती करतं आणि त्याची ती नटखटपणा पण मला खूप आवडतो पा पाहायला. आणि मला मजा येते, तो तो मस्ती करतो, इकडे तिकडे हे करतो. असं नाही की त्याची मी कंप्लेंट वगैरे करते किंवा मी अशी बोलत असते, मी त्याची आई आहे. तो जे नटखटपणा करतो, जे मस्ती करतो, तो उलट मला आनंद होतो त्या सगळ्या गोष्टींमधनं. तर मग ठीक आहे. आणि आता जेवण वगैरे झालं आहे आणि बसलं आहे. आता उन्हात थोडं बसते, ऊन अजिबातच नाही इथे, तर मग थोडं उन्हामध्ये बसते बरं, ब बघते बाहेर आहे का ऊन, ज्या साईडला ऊन असेल तिकडे जाऊन बसेल. आणि मला तिकडनं पण फोन आला आहे की हां बाहेरच्या ओट्यावर ना, तेच ना बाई सांगतात बाहेरच्या ओट्यावर ऊन असेल तिकडे बस म्हणून, थोडं उन्हामध्ये, कारण खूपच खूप जास्त गार आहे, अक्षरशः पायाला ठणक बसतो एवढी थंडी इथे. आणि सॉक्स पण घालता येत नाही, कारण आमची जी खालची लादी आहे ती स्लिप होणारी लादी आहे आणि जर सॉक्स घातला आणि लादी स्लिप झाली तर पडायचं. त्यासाठी मी आरविशला पण सॉक्स नाही घालत, कारण Aarvish तो खूप पळतो असं आहे. तर मग ठीक आहे, चला मग थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. तर इकडे बसले मी आणि ब तुम्ही बघू शकता मागे पूर्ण धुकं धुकं आहे. मी बघते टेरेसवरती गेले तर तुम्हाला शूट करून दाखवेल मी. आणि Aarvish झोपला आहे मस्त, त्याची झोप झाली तर मग बरं होईल. आणि संध्याकाळी परत प्रवास आहे मला, लग्नाला मी जाणार नाही, तुम्हाला कारण सांगितलं मी, फक्त बाई आणि पप्पाच जाणार आहे. आणि वहिनीचे मला कंटिन्यू व्हिडिओ कॉल चालू आहे, सकाळपासून चार कॉल झाले व्हिडिओ कॉल. ताई काय करतायत, त्या बोलते कल्याणला या, म्हटलं थांब जरा उद्यापन वगैरे होऊ दे आणि मी येते, मग वहिनीनं सांगितलं. तर मग वहिनीची कमतरता वाटते, प्लस काजलची पण कमतरता वाटते आणि शांत पण वाटतंय जरा. नाहीतर हे आम्ही सगळेजण एकत्र असतो ना तर नुसती धमाल असते, खूप खूप बडबड, खूप <laughs> चाव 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 असते घरामध्ये. पण मग आज त्या नाही आहेत तर मग मला थोडं शांतता पण वाटते आणि मग त्यांना मला त्यांची कमतरता पण वाटते दोघींची पण. तर ठीक आहे, असं चालू असेल. तर मग चला मग आता बघूया काय होतंय. आणि अजून हो, निकिताला विचारलं की शूट कोण करत होतं, तर निकिता ही माझ्या म्हणजे आमच्या शेजारचे आहेत. लास्ट टाईम मी तुम्हाला दाखवलेलं आहे, लास्ट टाईम मी निकिताला पण दाखवलेलं आहे तुम्हाला, आपले जे सुरुवातीचे व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये. तर निकिता आमचे शेजारच्यांची मुलगी आहे, पण शेजारच्यांची म्हणजे आमच्या घरचीच मुलगी आहे ती.
खूप आमचा जिव्हाळा आहे, आम्ही दोन्ही फॅमिलीज खूप एकत्र राहतो. तर मग असं आहे. तर आली खूप लाजते ती, पण जर आली व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दाखवते मी निकिता कोण आहे आणि तीच माझं शूट घेत असते इकडे आल्यानंतर, तर दाखवते मी तुम्हाला. मंडळी, ही आहे माझी निकिता. ॲक्च्युली ती बोलते ती गुड्डीताई मला खूप हसायला येते, खूप हसायला येते, कॅमेरा प्रिपेअर ती किती हसते बघा तुम्ही. निकिता राणी मावशींची मुलगी आहे, म्हणजे समोर आमच्या शेजारी, म्हणजे शेजारी काय आपल्या एकच फॅमिलीच आहे, तर समोरासमोर घर आहे आमचं. तर निकिता त्यांची मुलगी आहे राणी मावशीची, आणि राणी मावशी माझी खास मैत्रीण आहे, खास म्हणजे खास मैत्रीण आहे राणी मावशी. त्या बघ तिकडनं बघतायत मला, कॅमेरामध्ये नाही येत, लाजतायत बघ, गुड्डीताई नको, गुड्डीताई नको असं करत असतात. तर असं आहे. आता तुमचा निकिताचा डाऊट क्लिअर झाला असेल ना? निकू काय बोलते? काही नाही बाई, तू हसूनच घे बाई, हसून घे तू. आणि या पोरी खरंच खूप जवळच्या आहेत. आणि आपण जेव्हा इकडे राहिलो धमाल होती ना,
हम्म. भरपूर.
लय मजा यायची. आम्ही आल्यानंतर लय मजा येते अजून पण ना.
लय. हा.
या आमची वाटच बघत असतात, कुठे ताई कधी येते, काजल ताई कधी येते, वहिनी कधी येते, सिद्धन भाऊ कधी येतो, अशी वाटच बघून असतात ना ग तू.
हम्म. हम्म. सगळेच बघता वाट.
हा ना, आपण एकत्र आलो का अजून मजा येते सगळ्या गोष्टींमध्ये.
हम्म.
तर ठीक आहे मग चला, Bye bye.
बाय बाय.
तू बाय कर, तू कर, माझा व्हिडिओ कंटिन्यू राहील अजून.
Bye bye.
आणि हीच शूट करते व्हिडिओ, मार्केटचा व्हिडिओ पण तूच घेतला ना?
हम्म. हा.
ठीक आहे, चालेल, चला. मंडळी, मी चालले आहे गिरणाऱ्यामध्ये. गिरणारा म्हणजे माझ्या मामाचं गाव, जिकडे काल हळद होती तिकडे चालले आहे मी. मला म्हणजे काकूला भेटून यायचं आहे, थोडं काम पण तसंच आहे. निकिता आणि मी चालले, आरविशला झोपवले आणि फास्ट फास्ट जाऊन लगेच येणार आहे, जास्त वेळ नाही लावणार. तसं शंभो मामा कुठे आहे? चला. आणि जेव्हा कॉलनीमधून निघते ना तेव्हा सगळे ओळखीचे भेटतात आणि बोलतात राहतात माझ्याशी, कधी आली, कशी आहे, सगळेजण विचारतात, चांगलं वाटतं. तर जेवढं फास्ट होईल तेवढं फास्ट मी जाऊन येईल आणि सगळे ओळखीचे भेटतात. इकडे निघणं म्हणजे ना आरविशला सोबत घेऊनच निघायला पाहिजे, कारण सगळे ओळखीचे भेटतात, त्यांच्याशी बोलावं लागतं, तर त्यामुळे. आणि मग असाच टाईम होऊन जातो आणि आरविश झोपला आहे त्यासाठी. तर इथे आमच्या इथे पंचायत समिती आहे, दाखवते मी तुम्हाला. कामच आहे बाई ते आपलं.
पंचायत समिती इगतपुरी नाशिक. तर मंडळी इकडे नवरदेव म्हणून माझ्या गप्पा चालू आहेत.
हे काय म्हणते सर्व त्या
तो मला बोलतोय चल लग्नाला, पण त्याला सांगितलं की बाळ खूप लहान आहे, तू लग्न पोरगीला लांबची करून आणली आहे, त्याच्यामुळे नाही जमणार लग्नाला यायला.
पिल्लम तुझ्या कामावर गेले सगळे. माझी हाय हाय, मी तुला लय सराफ दिला.
लग्न करून आल्यानंतर भेटेल मी वहिनीला माझ्या. आणि तिला नावानेच आवाज देऊ आम्ही, आम्ही मोठ्या, ती लहान आहे.
तुमची इच्छा.
आमची इच्छा ना. हा मग आता आम्ही नंदा, मोठ्या नंदा आणि ती लहान असेल आमच्यापेक्षा, लहान भाऊज आहे आमची.
नीट बस ना, कधी आपल्या
तर हो फिरवते.
आमच्याकडे पण फिरव.
तर मग नवरदेव झालेला आहे. बाकीचं हळद बिळद लावली असेल परत, हा ना?
परत लावली, सकाळी लावली.
हा ठीक आहे. रात्री निघणार आहे अकरा वाजता गाडी, पप्पा वगैरे येत आहेत सगळे. मजा कर मग, मला फोटो पाठव लग्नाचे, मी व्हिडिओ कॉल करेल उद्या. ठीक आहे.
चालेल कर.
मग कसं वाटतं तुला नवरदेव बनून? हात जोडतोय,
धन्य प्रभू.
एकदम मज्जा.
हात जोडतोय.
म्हण ना काहीतरी.
बोल ना कसं वाटतंय? हम्म?
कसं वाटणार आहे
तुझ्या बायकोला पण सांग व्हिडिओ बघायला. माझी ताई ब्लॉग करते, सांग तिला शेअर कर व्हिडिओ.
सांगाल ना.
ठीक हा लिंक शेअर करायची.
लिंक सेंड करावं लागेल त्यांना. हम्म.
आणि सुरेखा मावशी बसली आहे, दाखवते तुम्हाला, काका आहेत. आणि इकडे सुरेखा मावशी बसलेली आहे, इकडे माझी बायडी मावशी बसलेली आहे. मग मावशी संध्याकाळी जायची तयारी झाली?
अरे ऐकत नाही बायडे,
करायची आता तयारी.
हाय करा, हाय करा.
बायडे.
काय कर ना. आता जेवण झालंय, आता तयारी करायची आहे, आता पॅकिंग करायची आहे,
अरे तू कर तू.
हो ना,
मग नाचत नाचत जायचंय नवरी आणायला आमची.
हा ना. काय ग मावशी?
हात कर, हात कर.
नाही
मी फार खुश आहे, माझ्या भाषाचं लग्न आहे म्हणून.
हो ना.
मी संध्याकाळी जाणार आहे लग्नाला. बोल, सगळे लग्नाला या, आमची युट्यूब फॅमिली
आणि सगळ्या आमच्या युट्यूब फॅमिलीला सगळे या.
लग्नाला या बोला.
हा चालेल चालेल. आणि इकडे आहेत काका. काका पार्टीला कसं जायचं?
संध्याकाळी तिकडनं आल्यावर ना?
हा तिकडनं आल्यावरती तळ्यावरती ना.
हो, जाऊ ना तळ्यावरती.
थांबा एक मिनिट मी मंडळी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. म्हणजे आम्ही लहानपणापासून जेव्हा मम्मी होती तेव्हा आम्ही सगळे इकडे दिवाळीची सुट्टी किंवा मग मे महिन्याची सुट्टी, तर तेव्हा आम्ही सगळे येतो ना इकडे. तर आमच्या इकडे ना रेल्वेचा तलाव आहे, त्या तलावावरती आमची पार्टी असते. सगळेजण मिळून तिकडे स्वयंपाक बनवतात, तिकडे खातात, तळ्यामध्ये आंघोळ करायची.
ए मी बनवते बिर्याणी,
हा बाबा तू बनवते बिर्याणी, ठीक आहे.
मी बनवते बिर्याणी, या फक्त खातात.
हम्म. मला ते कोळंबी पण फ्राय करायची तुझ्या हाताची. आता हे मुलुंडला आल्यावरती बनव. तर बघू जर ह्या टायमाला शक्य नाही, नाही होणार शक्य, मी चालले घरी. पण जेव्हा पण मला शक्य होईल तेव्हा आम्ही तो व्हिडिओ नक्की करू पार्टीचा ना मावशी? करू ना?
जेव्हा मध्ये चारली तेव्हा नाही आली, तेव्हा व्हिडिओ नाही काढला तू. कोळंबी बिर्याणी मध्ये चारली ते.
कधी? तेव्हा व्लॉगच नव्हते मावशी आपले, तेव्हा व्लॉगिंग नव्हतं आपलं, त्याच्यामुळे.
हम्म तेव्हा कोळंबी चारली पण तू व्हिडिओ नाही काढले तेव्हा.
हा तेव्हा व्लॉगिंग नव्हतं ना, आता चालू झालं ना आपलं व्लॉगिंग म्हणून.
हा
इकडे बघा ही पण बसली आहे.
आणि काका आहे तिकडे. काका पार्टी पार्टी करायची लवकर हं?
हे पण तू नाही राहणार पार्टी करायला, आम्ही जाऊ मग कसं?
जाऊ दे मग आता काय.
आमचे ब्लॉग कोण काढेल मग?
<laughs> तुम्ही व्हिडिओ बनवून टाका मला, मी पोस्ट करेल.
मी माझ्या इन्स्टावर टाकल.
हा, चालेल चालेल, ठीक आहे. अ, मावशीची इन्स्टा I D मी आज बघते, आज नाही उद्या शेअर करते मी, उद्या घरी जाईल तेव्हा. तर अ, मावशीला पण शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा की मावशी माझ
सगळे लाईक करा मला, तुम्हाला मावशी आवडत असेल तर आमच्या गुड्डीची.
<laughs> तर अशी धमाल चालू आहे आणि बाळाला घरी सोडून आले, लवकर निघते. खरंच इथे आल्यानंतर पाय निघत नाही लवकर, असं वाटतं थोडा वेळ अजून थांबावं, थोडा वेळ अजून थांबावं, अजिबात पाय हलत. मंडळी आम्ही निघालो आहोत. मला संध्याकाळी सातची ट्रेन आहे आणि इकडनं मला पप्पा बसवून देतील आणि तिकडे मला विशाल घ्यायला येणार. तर असं आहे. तर मी मुंबईसाठी माझा प्रवास चालू होतोय रिटर्न. तर आईच्या फोटोचं जस्ट दर्शन घेतलंय आणि Aarvish झोपेतून उठला, त्याला फक्त दूधच पाजलंय, बाकी काय नाही, कारण खूप उशिरा उठला तो. हाय कर बाबू. अरे कुणाला आहे दादागिरी? दादागिरी मंडळींना. अच्छा ठीक आहे, चालेल चालेल, हां बाय. तर मग चला निघते मी आता आणि दाखवते तुम्हाला पुढे तसं पण. तर इकडे पप्पा आरविशचे लाड करतायत, जात नाही तसा लवकर पप्पांकडे, आज गेला आता. हम्म तिकडे बाई पण आहेत. आ कोणाला मी त्याच्या डोक्याला नाही तेल लावत मी. चला तर मंडळी आम्ही निघालो आहोत आणि संध्याकाळचे वाजलेत साडेसहा. आम्ही आहोत इगतपुरी स्टेशनला. सातची ट्रेन आहे, ट्रेन येईलच आता पाच ते दहा मिनिटात, सातला इथनं निघेल बरोबर. आणि Aarvish इकडे आहे आणि पप्पा आलेत मला सोडायला. पप्पा आता मागे होते का माहिती कुठे गेले, इथे गेले असतील कुठेतरी, आरविशसाठी वेफर्स वगैरे आणायला गेले असतील. पप्पा आहेत माझ्यासोबत, पप्पा मला इकडनं बसवून देणार आणि ठाणा स्टेशनला लगेच मला विशाल घ्यायला येणार आहे. आणि खूप थंडी आहे खरं तर इकडे. मला नव्हतं वाटलं एवढी थंडी असेल एवढ्या लवकर, पण खरंच खूप जास्त थंडी आहे. आणि पप्पांना लग्नासाठी पण निघायचं आहे. म्हणजे तुम्हाला मी जसं सांगितलं की लग्नाचा प्रवास हा रात्रीचा म्हणजे पंधरा तासाचा प्रवास आहे, तर मग हे लोक रात्रीच निघणार आहे आज, मला असं वाटतं दहा साडे दहा वाजता निघतील. तर मग चला बाकीचा प्रवास मी शेअर करते. तिकडे पप्पा तुम्ही बघू शकता, तिकडे आहेत पप्पा. <laughs> तर मग चला दाखवते तुम्हाला. तर मंडळी माझा प्रवास हा चालू झालेला आहे आणि मी तपोवन एक्सप्रेसमध्ये बसलेली आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं पहिले की माझा प्रवास कसा असणार आहे, पप्पांनी मला सोडलं आणि लगेच ट्रेन चालू झाली. ट्रेनमध्ये गर्दी होती थोडी चढायला, पण आता मला व्यवस्थित सीट वगैरे मिळाली, मी बसले. आणि लेडीज डब्यामध्ये मी इकडे बघा Aarvish पण वेफर्स खातोय आणि लेडीज डब्यामध्ये काय नाही होईल व्यवस्थित प्रवास. तर चला मग नंतर बोलते तुमच्यासोबत.
तर मंडळी, मी पोचले आहे ठाणा स्टेशनला आणि विशाल मला भेटले आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. आणि आरविशनी जसं बाबाला बघितलं तसं चिपकून बसलाय.
ट्रेन लवकर आली आहे ना, थोडंफार लवकर आहे, दहा पंधरा मिनिटं लवकर आली ट्रेन.
लवकर आली आहे, आम्हाला वाटलं उशीर झालाय कारण ठाणा कल्याणला थांबली होती.
नाही ले
आम्ही खरं सांगू खूप थकले आणि आता तर मला विशालला बघून तर अजून असं वाटेल मी खूप थकले, मी खूप थकले. काय माहिती का असं का होतं मला, विशालला बघितल्यावर मला अजून आळस येतो. नाहीतर विशाल नसले का माझ्यावर असं एक जबाबदारी असते की नाही मला हे करायचं ते करायचंय, मला पोहोचायचंय, ऍक्टिव्ह असते. आणि जसं विशाल आले का लगेच मला जरा हा मी खूप थकले आता रिलॅक्स एकदम असं होतं मला. तर ठीक आहे, चला घरी जाऊया आता आणि मग बोलते तुमच्यासोबत. मंडळी, तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली. आरवीसची सँडल काल हळदीमध्ये ना हरवली आहे, भेटत नाही आहे. मी काल खूप संध्याकाळी म्हणजे रात्री मला तिकडनं येताना दीड वाजले होते विशाल, मी खूप शोधली पण मला भेटलीच नाही. आणि आज दिवसभर पण माझा असंच बिझी केला, त्यामुळे मला घ्यायला जमलं नाही. आणि मला इगतपुरीमध्ये घ्यायची नव्हती, कारण मला माहिती आहे ठाण्यामध्ये बेस्ट ऑप्शन भेटून जाईल मला. मग मी विशालला आता सांगितलं की आरविशला मी म्हणजे सँडल नाही घातलेली आहे, तर मग त्याच्यासाठी आम्ही सँडल बघतो आता. शूज आहे त्याच्याकडे भरपूर, पण मग सँडल पाहिजे आहे, त्याची ती हरवली तिकडे, तर मग आता घेऊन घेते त्याच्यासाठी. तर दाखवते मी तुम्हाला. आरू कसा शांत बसला आणि शांत मस्त सँडल घालून घेतो त्यांच्याकडनं, दाखवते मी तुम्हाला. नाही भाई, दुसरा दिखाओ, पसंत नाही आया. <laughs>
आता ते अजून घालायची, अजून ती दुसरी घाल.
अरे एका पायात घालून कुठे चाललाय? ती दुसरी चेक कर, दुसरी चेक कर, ज्या दुसरी घाल.
घाल पाय.
खूप हेवी वाटतात I think त्या मला, असं लाईट वेट द्या ना मला.
हेवी लाईट वेटच आहे, हेवी नाही. आता तुम्ही हातात बघा ना.
थोडी मोठी पण वाटते. आणि
नाही, बरोबर आहे.
दोघं सेम आहे का वेगवेगळे?
आरू इथे उभं राहा बेटा, उभं राहा. छान आहे. दुसरी बघ ना अजून एक दोन. मम्मा, ए मम्मा, आरू आवडली तुला बेटा?
आवडली तुला अरुण? कोणती घ्यायची? कोण कोणती घ्यायची?
आता ऑल एक घातलेली आता कुठे घालतो तिकडे.
आता त्या पायामध्ये जाणार आहे का? त्याच्यात जाणार आहे तो पाय?
आणि खरं सांगायचं तर खूप थकले, रात्रीचे दहा वाजलेत आणि आता घरी जाऊन स्वयंपाक वगैरे मला नाही जमणार, किंवा माझी म्हणजे ताकदच नाही तेवढी घरी जाऊन स्वयंपाक करायची. तर मग त्याच्यासाठी विशाल बोलले चल बाहेर पटकन काहीतरी डिनरमध्ये घेऊ आणि घरी जाऊन आराम भेटला पाहिजे, त्यासाठी उद्या मॉर्निंगला विशालला ऑफिसला जायचं आहे. तर ठीक आहे, चला मग जेवण वगैरे करतो आणि बोलते तुमच्यासोबत.
खूप भूक लागली आता आणि आता घरी जायची, म्हणजे घरी जाऊन आता एवढ्या रात्र ती जेवण बनवणार मला माहिती शक्य नाही होणार, म्हणून तिला बोललो की आपण जिथं नेहमीच्या रेस्टॉरंटमध्ये जातो तिकडे जाऊ. तर आम्ही आता आलो आहे आमच्या जे रेस्टॉरंटमध्ये आम्ही नेहमी जातो, फूड पॉईंट नाव आहे तिचा. तर आता आम्ही ऑर्डर दिली आहे व्हेज मंचुरियन आणि व्हेज राईस, व्हेज फ्राईड राईसचा ऑर्डर दिली. आरूला आमच्या फ्राय व्हेज फ्राईड राईस खूप आवडतो. आरू, हाय कर सर्वांना.
बेटा, हाय कर सर्वांना. तुला भूक लागली आहे Aarvish? जुजू आली.
ठीक आहे, मग भेटूया नंतर तुम्हाला.
बोल बाय, नंतर भेटूया आपण.
बाय कर, हाय कर.
तर ठीक आहे, चला मंडळी, थोड्या वेळात भेटते तुम्हाला. बेटा बेटा इकडे बघ, तिकडे जा, बाबाकडे जा, बाबाकडे जा बेटा, बाबाकडे जा.
हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आणि उद्या आहे नाताळ, तर नाताळाच्या पण तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हां, मग मम्मा पण.